नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक पारंपरिक हेल्दी आणि प्रोटीनने भरलेली रेसिपी. डाळ तांदूळ ढोकळा ही रेसिपी खास आहे, कारण ही अगदी कमी तेलात आणि अगदी झटपट बनवता येते. घरातील सर्व मंडळींना लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारा असा पौष्टिक हेल्दी नाश्ता. चला तर मग लगेच सुरुवात करूया एका स्वादिष्ट रेसिपी. तर मी यासाठी एक वाटीभर असा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही यासाठी कुठलाही तांदूळ वापरू शकता. मी यासाठी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. बाकी सर्व ज्या डाळी टाकणार आहेत त्या आपण अर्धी वाटी मी वापरलेल्या आहेत, म्हणजे मूग डाळ आणि उडीद डाळ असे वाटी अर्धी वाटी मी टाकलेले आहेत. आणि हे सर्व असं डाळी आणि तांदूळ स्वच्छ असे मी धुवून घेणार आहेत. चार ते पाच पाण्याने स्वच्छ अशा डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. आणि ह्या भांड्यात बसत नसल्यामुळं मी मोठ्या भांड्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहेत. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ही डाळ तांदूळ भिजत घालायची आहे. त्यासाठी मी असं पाणी घातलं आहे. डाळ आणि तांदूळ बुडेल इथपर्यंत आपण पाणी घालायचं आहे. आणि पाच ते सहा तास डाळ आणि तांदूळ भिजून द्यायची आहेत. आणि पाच ते सहा नं तासानंतर आपण ही मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. आणि डाळ तांदूळ चांगले भिजल्यामुळं लगेच दळली जातात आणि आपल्याला पाण्याची जशी आवश्यकता पडेल त्या पद्धतीने पाणी टाकून हे दळून घ्यायचे आहेत. आणि जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर जे मिश्रण तयार होईल ते पातळसर तयार होतं. अशा प्रकारे मी हे मिक्सरमध्ये टाकून अशा प्रकारे हे वाटण बनवून घेतले. बघू शकता तुम्ही, आपण अशा डाळ तांदूळाची पेस्ट बनवलेली आहे. आणि जी बनवाय पेस्ट बनवायची ती जाडसरच थोडीशी ठेवायची, जास्त बारीक पेस्ट करणार नाही आहेत. आणि आपण जे वाटलेलं पीठ आहे ते असं एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आणि अशी जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतली, चमच्याने मी चेक करून बघितली. आता यानंतर मी सर्व जो डाळ तांदूळ आहे ते अशाच प्रकारे दळून घेतले आहेत आणि छान अशी फेटून घ्यायची आहेत. छान असं मिक्स करून घेतले आहेत. आता यानंतर यामध्ये मी एक भांडं ठेवलं आहे, फुलपात्र मी यामध्ये ठेवलं आहे.
अशाच प्रकारे हे पीठ आपण झाकून ठेवणार आहेत आणि संपूर्ण रात्रभर मी हे पीठ अशाच प्रकारे झाकून ठेवणार आहेत. त्याचं फर्मेंटेशन होण्यासाठी आपण अशा प्रकारे रात्रभर ते झाकून ठेवलं आहे आणि एका दुसऱ्या दिवशी सकाळी अशा प्रकारे हे ढोकळ्याचं पीठ बघू शकता तुम्ही, किती छान असं फर्मंट झालेलं आहे आणि खूप छान असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचं मिक्स करून घेतले आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट मी टाकणार आहेत. एक चमचाभर हिरव्या मिरची म्हणजे तीन ते चार हिरव्या मिरची वाटून आपण तिची पेस्ट यामध्ये टाकलेली आहेत. आणि त्यानंतर अर्धा चमचा मी हळद घातली. जास्त हळद घालायची नाही आहेत, नाहीतर ढोकळ्याचा कलर जो आहे तो बदलला जातो, म्हणून मी अर्धा चमचा यामध्ये हळद घातली आहे. आणि चवीनुसार मीठसुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. थोडासा हिंग घातलेला आहे. यामध्ये मी दह्याचा वापर केलेला नाही आहे, कारण हे पीठ ज्यावेळेस फर्मंट झालं त्यावेळेसच त्याचा त्याचा आंबटसरपणा त्याला येतो, त्यामुळं मी यामध्ये दहीचा वापर केलेला नाही आहे. आणि हे सर्व पीठ आपण एक साईडने असं फेटून घेतलेलं आहे. आणि अजून यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. एक चमचाभर तेलाचा वापर फक्त मी यामध्ये केलेला आहे. आपले खायचा पोह्याचा चमचा असतो तेवढाच एक चमचाभर मी तेलाचा वापर केला आहे. आता यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा साखरेचा वापर केला आहे आणि साखरसुद्धा आणि तेल हे टाकल्यानंतरसुद्धा आपण आता हे फेटून घेणार आहेत. एका डायरेक्शनने छान असं हे पीठ जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. ढोकळा जो तयार होईल तो सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी आपण छान असं त्याला एका डायरेक्शनने फेटून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचे आहेत आणि मी कुकरच्या भांड्यामध्येच हा ढोकळा बनवणार आहे. एका वेळेसच एकाच भांड्यामध्ये बनवण्यासाठी मी कुकरच्या भांड्याचा मी वापर यामध्ये केला आहे. आणि अशा प्रकारे तेल लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून ढोकळा लवकर निघला जाईल किंवा बटर पेपर जरी वापरला तरी चालेल.
आता यानंतर ढोकळा चांगला फुगून येण्यासाठी आपण इनोची पुडी यामध्ये वापरणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये सोडासुद्धा वापरू शकता, पण इनोने ढोकळा खूप छान असा फुगला जातो, त्यामुळे मी एक संपूर्ण अशा पुडीचा इनोचा वापर केला आहे. आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी मी त्यामध्ये टाकले आणि ही प्रक्रिया जी आहे ते आपण झटपट होते, त्यामुळं आपण हे झटपट असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकीकडे पाणीसुद्धा लगेच गरम करायला ठेवायचं आहे, कारण इनोची जी प्रक्रिया असते ती झटपट चालू होते आणि त्यामुळं ही प्रक्रिया जी आहे ती थांबली नाही पाहिजे, म्हणून असं पटपट ही प्रोसिजर आपण करायची आहे. आणि त्यामुळेच मी लगेचच भांड्याला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि हे जे पीठ आहे हे आपण लगेचच भांड्यामध्ये अशा प्रकारे ओतून घेणार आहेत. आणि एकीकडे आपण पाणीसुद्धा लगेचच गरम करायला ठेवलं आहे, यामुळे आपला ढोकळा जो तयार होतो तो छान असा फुगलासुद्धा जातो. म्हणून आपण ही सर्व प्रोसिजर आहे ती झटपट करायची आणि थोडंसं असं भांड्याला टॅप करून मी लगेचच असं गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावर स्टँड ठेवला आहे आणि कुकरचं भांडंसुद्धा मी त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि हे संपूर्ण झाकण्यासाठी एका भांड्याचा वापर केला आहे. अशा प्रकारे हे भांडं मी त्यावर ठेवलं आहे, जेणेकरून वाफ जी आहे ती बाहेर निघणार नाही. असं बंद असं झाकण आपण यावर ठेवायचं आहे. आणि तीस मिनिटानंतर ढोकळा हा संपूर्ण असा तयार झाला आहे आणि तुम्ही बघू शकता, आपण चेकसुद्धा केले की ढोकळा तयार झाला आहे की काय. एकदम छान असा हा ढोकळा तयार झाला आहे. आणि एका भांड्यामध्ये असा मी तो पलटी मारून ठेवणार आहे आणि थोडासा थंड होईपर्यंत साईडला ठेवला आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणीची तयारी करूया. दोन ते तीन चमचे मी तेल घातले, त्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी थोडी जास्त घालायची आहे, चव छान येते, त्यामुळं मला मोहरी खूप आवडते आणि मग मी त्यामध्ये मोहरीचा वापर थोडा जास्त केला आहे. आणि जिरेसुद्धा एक चमचाभर असे जिरे मी यामध्ये टाकलेली आहेत. आणि पांढऱ्या तिळाचा आपण यामध्ये वापर करायचा आहे, छान अशी चव येते म्हणून मी यामध्ये पांढरे तीळसुद्धा मी घातलेली आहेत. फोडणीसाठी आपण तीळ आणि मोहरी आणि जिरे वापरलेले आहेत आणि कढीपत्तासुद्धा यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवा असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचासुद्धा वापर यामध्ये करू शकता. हिरवी मिरची मी वापरलेली नाही आहे फोडणीसाठी. नंतर एक अर्धा चमचा हिंगाचा वापर केलेला आहे आणि ही फोडणी जी आहे ती अशी कडकडीत होऊन द्यायची आहेत आणि कढीपत्तासुद्धा असा कडक झाला पाहिजे, खायलासुद्धा छान लागतो, म्हणून कढीपत्त्याचीसुद्धा फोडणी अशी कडकडीत बसली पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप पाण्याचा मी वापर केलेला आहे. ढोकळ्यावर टाकण्यासाठी मी अर्धा कप पाणी यामध्ये टाकलेले आहे आणि पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे आणि उकळताना त्यामध्ये आपण चव येण्यासाठी चवीनुसार असं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबूचा रस मी यामध्ये टाकलेला आहे आणि याने खूप छान अशी चव येते म्हणून मी लिंबू आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. आणि नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा साखरसुद्धा घालणार आहेत. आपण पिठामध्ये सुद्धा साखर घातली होती म्हणून मी यामध्ये अर्धा चमचा साखरेचा वापर केला आहे. आणि हे सर्व असं उकळल्यानंतर आपण हे ढोकळ्यावर टाकून घेणार आहेत. आणि साखरेचं पाणी आणि पाणीसुद्धा आपण तयारच करायचं आहे, कारण ढोकळा जो तयार होतो तो आपण ज्यावेळेस खातो त्यावेळेस तो घशामध्ये अडकला जातो, म्हणून अशा प्रकारे जर पाणी करून टाकलं तर तो घशामध्ये अडकला, खाताना अडकला जात नाही, म्हणून आपण अशी फोडणी तयार करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की थंड झाल्यानंतर आपला ढोकळा जो आहे तो असा कुकरच्या भांड्यातून मी काढला आहे आणि किती स्पॉन्जी आणि किती छान असा तयार झाला आहे बघू शकता तुम्ही. एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्टी असा हा ढोकळा तयार झाला आहे आणि खायलासुद्धा खूप सुंदर असा लागणार आहे. तर सर्व फोडणी जी आहे ती मी या ढोकळ्यावर अशा प्रकारे टाकून घेतली आहेत आणि यामुळे तर खूपच चवदार अशी ही तयार होणार आहे. फोडणीमुळे याला खूप छान अशी चव येणार आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण या प्रकारे टाकून घ्यायची आहेत आणि आपल्याला हवं असेल त्या शेपमध्ये आपण ढोकळा कापून घेणार आहेत. तर ही होती झटपट चविष्ट आणि हेल्दी अशी डाळ तांदूळ ढोकळा रेसिपी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला Like Share करा आणि अजून अशाच पारंपरिक नव्या रेसिपीसाठी चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटूया एका नवीन चविष्ट पदार्थासोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.